jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या तीस वर्षापासून जनतेने माझ्यावर जीवापाड प्रेम केले आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत झालेल्या विजयाचे श्रेय जनतेलाच जाते असे सांगत मंत्री असो किंवा नसो जनतेशी असलेले नाते कधीच तुटणार नाही असे प्रतिपादन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले. विधानसभा निवडणुकीतील सहाव्या विजयानंतर राहुरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा जनता दरबार पुन्हा सुरू झाला आहे. शेवगाव येथील आखेगाव रस्त्यावरील एका खाजगी कापूस खरेदी केंद्रात बुधवारी सायंकाळी पाचच्या सुमारास आग लागून एक हजार दोनशे क्विंटल कापूस जळून खाक झाला आहे. या आगीत अंदाजे नऊ लाखांचे नुकसान झाल्याचे कापूस खरेदी केंद्राचे संचालक अनिल मरकड यांनी सांगितले आहे. शेतकरी वाहनातून कापूस विक्रीसाठी आणतात, त्यावेळी एखाद्या वाहनाच्या सायलेन्सरमधून ठिणगी उडून आग लागली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, गंगामाई सहकारी साखर कारखाना, पाथर्डी नगर परिषदेच्या अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली आहे. अनाथ बालकांना शासनाच्या विविध सवलतींचा लाभ घेता यावा या उद्देशाने महिला बालविकास विभाग तसेच विभागीय उपायुक्त यांच्यामार्फत अनाथ बालकांना अनाथ प्रमाणपत्र वितरित करण्यात येते. त्या अनुषंगाने जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, बालकल्याण समिती व संस्था यांच्या समन्वयातून साथी अभियानाच्या माध्यमातून तीस नोव्हेंबरपर्यंत जिल्ह्यातील पात्र अनाथ बालकांना अनाथ प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी एन बी कराळे यांनी दिली आहे. कर्जत तालुक्यातील रेहकुरी येथे शेतमजूर रावसाहेब काळे यांचा दोन हजार आठ साली खून झाला होता. हा खटला श्रीगोंदा येथील जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होता. तब्बल सोळा वर्ष हा खटला सुरू होता. जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मुजीब शेख यांनी निकाल देताना आरोपी धनराज काळे यास गुन्ह्यात दोषी ठरवून त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. याबाबत अधिकची माहिती अशी की मयत रावसाहेब काळे हा पत्नी व मुलाबाळांसह रेहकुरी तालुका कर्जत शिवारात एका शेतकऱ्याकडे राखणीच्या कामाला होता. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील विविध रस्त्यांची कामे तसेच बहुचर्चित नगर मनमाड रस्त्याच्या कामासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय रस्ते व महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. लंके यांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याची ग्वाही मंत्री गडकरी यांनी दिली. लोकसभा निवडणुकीपूर्वी खासदार निलेश लंके नगर मनमाड रस्त्याच्या दुर्दशेकडे लक्ष वेधले होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीगोंदा शहरातील आधार सुविधा केंद्र सध्या बंद असल्याने नागरिकांची आधार कार्ड काढण्यासाठी गैरसोय होत आहे. शहरातील नागरिकांना आधार कार्ड काढणे अथवा लिंक करण्यासाठी श्रीगोंदा शहराबाहेर जावे लागत आहे. त्यामुळे गैरसोय निर्माण झाली असून नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. श्रीगोंदा शहरातील आधार केंद्र काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आले होते, परंतु गेल्या काही दिवसांपासून ते बंदच असल्याचे दिसून येत आहे. सध्या या शहरातील नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. शेतात पाणी गेल्याच्या कारणावरून दोन कुटुंबात हाणामारी झाल्याची घटना राहुरी तालुक्यातील रामपूर येथे घडली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आले आहेत. नंदा भास्कर खळदकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या पहिल्या फिर्यादीत म्हटले आहे, नंदा खळदकर व सुरेश मंजाबापू साबळे यांची शेती सात्राळ शिवारा शेजारी शेजारी असून शेतीतील रस्त्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला होता. अशोक कारखान्याचा गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ची सुरुवात करताना उपाध्यक्ष हेमंत धुमाळ यांनी इतर कारखान्यांच्या बरोबरीने ऊस दर देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र ते शेतकऱ्यांना फसवत आहे असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जितेंद्र भोसले यांनी केला आहे. याबाबत भोसले यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात गंभीर आरोप केले आहे. जिल्ह्यातील इतर कारखान्यांनी तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपये अंतिम दर दिलाय, तर अशोक कारखान्याने केवळ दोन हजार सातशे रुपये प्रति टन प्रमाणे शेतकऱ्यांना पैसे दिले. कोपरगाव वासियांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असून कोपरगाव शहराच्या नागरी सेवा व सुविधा या कामांच्या माध्यमातून विकासाला गती मिळावी याकरता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नितीन औताडे यांनी पाठपुरवठा केला होता व या पाठपुरवठ्याला यश मिळाले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरगाव नगर परिषदेला तब्बल दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून याविषयीची माहिती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नितीन औताडे यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. प्राप्त झालेला हा दीड कोटी रुपयांचा निधी शहरातील रस्त्याचे काँक्रिटीकरण व सुशोभीकरण करता वापरला जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. कोळपेवाडी तसेच कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली असून गोदावरी पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून गोदावरी कालव्याच्या मधून रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता सात नंबर पाणी मागणी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिली असून आता शेतकऱ्यांना पाच डिसेंबर पर्यंत याकरता अर्ज करता येणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत सात नंबर पाणी मागणी अर्ज ज्या शेतकऱ्यांनी दाखल केला नसेल अशा लाभधारक शेतकऱ्यांनी पाच डिसेंबर पर्यंत सात नंबर पाणी मागणी अर्ज तातडीने दाखल करावे असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.